वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत varkari news.
नमस्कार, श्रीमंत वारकरी TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. निसर्ग आणि जलसंवर्धन रोखण्यास प्राधान्य देणे गरजेचे, डॉक्टर आशाराव. देहू आळंदी पदयात्रा उत्साहात, चिखलात रामझरा प्रचंड प्रदूषित. आळंदी सद्यस्थितीत वाढते तापमान, जलप्रदूषण यांचा विचार करता जल आणि निसर्ग संवर्धन करण्यास प्राधान्याने लक्ष देण्याची गरज आहे. पाणी आणि श्वास आता मोफत मिळत आहे, मात्र सध्याचे परिस्थितीत त्याकडे दुर्लक्ष झाले तर येत्या काळात पाणी विकत घ्यावे लागेल, असा इशारा देत वाढते जल आणि वायू प्रदूषण रोखण्यासाठी सर्वांनी पुढे येणे काळाची गरज असल्याचे एनर्जी कॉन्व्हर्सेशन असोसिएशन घरोंदा संस्थेच्या संचालिका डॉक्टर आशाराव यांनी सांगितले. पिंपरी चिंचवड शहर देहू आळंदी पंचक्रोशीतील विविध पर्यावरणप्रेमी सेवाभावी संस्थेच्या वतीने देहू ते आळंदी पर्यावरण जागृती व संकल्प पदयात्रेचे रविवारी दिनांक 31 डिसेंबर आयोजन करण्यात आले. देहूतील मुख्य देऊळवाडा आणि इंद्रायणी नदीचा घाट येथून पदयात्रेस प्रारंभ झाला. यावेळी डॉक्टर आशाराव मार्गदर्शन करताना बोलत होते.
याप्रसंगी ग्रीन आर्मी पिंपरी चिंचवड शहरचे प्रशांत राऊळ, आळंदी जनहित फाउंडेशन कार्याध्यक्ष अर्जुन मेदनकर, श्री आळंदी धाम सेवा समिती अध्यक्ष राहुल चव्हाण, नमामी इंद्रायणी प्रतिष्ठानचे दिनकर तांबे, अमर बेंडाळे, गोविंद ठाकूर तौर, सचिन महाराज शिंदे, रानजाई प्रकल्प देहूचे प्रमुख सोमनाथ आबा मसुडगे, इंद्रायणी जलमित्र महाराष्ट्र नवनिर्माण सेना, Alandi Janhit foundation, Chikhli Moshi Pimpri Chinchwad housing society federation अध्यक्ष संजीवन सांगळे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जयसिंग भाट, निलेश देशमुख, संजय पाटील, अशोक तनपुरे, मारुती तांबवाड, ॲड प्रभाकर तावरे, शिवलिंग ढवळेश्वर, विकास साने, समीर जगताप, प्रकाश जुकंटवार, SR Patil, Rakesh Mallik, Vitthal Shinde, Janardan Pitale, Dinesh Kurade, Shirish Karekar, Sunil Waghmare, Kundalik Amle आदी पर्यावरणप्रेमी सेवाभावी संस्था प्रतिनिधींना या पदयात्रेचे आयोजन केले होते. देहू आळंदी पदयात्रेत 25 पर्यावरणप्रेमी संस्था व प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. देहू येथील श्री संत तुकाराम मंदिरात दर्शन घेऊन पदयात्रेची सुरुवात देहू येथील इंद्रायणी नदी घाटावर झाली. देहू येथून पदयात्रा पर्यावरण संवर्धनासह जनजागृतीचे घोषणा देत चिखली येथील रामझरा येथे पाहणी करून मोशी डुडुळगाव मार्गे देहूफाटा आळंदी येथील इंद्रायणी नदी घाटावर सांगतेस जनजागृती करीत आली.
येथे विविध संस्था प्रतिनिधी यांनी मनोगते व्यक्त केली. ठिकठिकाणी या पदयात्रेचे उत्स्फूर्त स्वागत करीत पर्यावरणप्रेमींचे अंगावर फुलांची पुष्पवृष्टी करण्यात आली. आळंदी येथील भक्ती सोपान पूजालावर श्री आळंदी धाम सेवा समितीचे अध्यक्ष राहुल चव्हाण यांचे वतीने पुष्पवृष्टी पाहुणचार करण्यात आले. येथून माऊली मंदिरात दर्शन आणि आळंदी देवस्थानचे वतीने स्वागत महाप्रसाद वाटपाने देहू आळंदी पदयात्रेची सांगता झाली. माऊली मंदिरात तुकाराम माने, बल्लाळेश्वर वाघमारे, बाळकृष्ण मोरे आदींनी स्वागत केले. पदयात्रेत सहभागी पर्यावरणप्रेमी संस्था देहू आळंदी पदयात्रा सहभागी होणाऱ्या संस्थांमध्ये ग्रीन आर्मी, आळंदी जनहित फाउंडेशन, श्री आळंदी धाम सेवा समिती, रानजाई प्रकल्प देहू, आळंदी नगर परिषद, आर्ट ऑफ लिव्हिंग, निसर्गप्रेमी environment foundation Badlapur, Indrayani Jalmitra, Chikhli Moshi Pimpri Chinchwad housing society federation, Tukaram Tanpure foundation संचलित पोलीस मित्र संघटना, Indrayani sport foundation Pune, Sadabahar social foundation Chinchwad, excellent soul energy Basav Seva trust, Maharashtra Navnirman Sena, Vikas Bhau Sane social foundation Chikhli, Namami Indrayani Pratishthan Alandi, Innovera technologies Pune, Pavana Jalmitra, Indrayani Seva foundation आदी सेवाभावी संस्था प्रतिनिधींनी 15 किलोमीटरची पदयात्रा उत्साहात पार पाडली.
भारत माझा देश आहे.
भारत माझा देश आहे.
सारे भारतीय पर्यावरण
सारे भारतीय पर्यावरण माझे मित्र आहेत.
माझे मित्र आहे. माझ्या भारतीय पर्यावरणावर माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या वृक्ष, नद्या, डोंगर, प्राणी आणि पर्यावरणाचा मला अभिमान आहे. या पर्यावरणाचा सांभाळ करण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. मी माझ्या देशी वृक्षांचा, नद्यांचा, डोंगराचा, प्राण्याचा आणि पर्यावरणाचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन.
माझा देश, माझे पर्यावरण आणि पर्यावरण प्रेमी मित्रांशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करत आहे. त्याचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे व सर्वांचे सौख्य सामावले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.
भारत माता की.